नमस्कार, मी vedika, माझ्या चॅनल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत एक साधी सोपीशी अशी एक रेसिपी बघणार आहोत. एकदम जरी करायला जरी सोपी असली तरी ती एकदम चव एकदम त्याची भारी आहे. तर चला तर मग वेळ वाया न घालवता आपण रेसिपीकडे वळूया. आज आपण बनवलेली आहे मकर संक्रांत स्पेशल ही बघा चिक्की बनवलेली आहे, मुरमुरा चिक्की. साठी इथे मी घेतलेलं आहे तिथे तीन कप एवढे, तीन कप म्हणजे साठ ग्राम एवढे मुरमुरे घेतलेले आहेत. आणि त्यानंतर घेतलेले आहेत हे थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत, सालं काढून टाकले आणि कूट करून घेतलेलं आहे. थोडंसं असे जाडसरच ठेवलेले आहेत, पूर्ण असं कूट करून नाही घेतलेलं आहे. हे घेतलेले आहेत थोडेसे पाववाटी एवढे घेतलेले आहेत. त्यानंतर इथे दीडशे ग्राम एवढा मी हा चिक्कीचा गूळ घेतलेला आहे, दीडशे ग्राम एवढा आहे. आणि आपल्याला थोडासा सोडा लागणार आहे, वन एट टी एस पी एवढा. मी थोडंसं तूप लावून घेते ह्याला चॉपिंग बोर्डला, कारण आपल्याला जेव्हा मुरमुरा चिक्की आपण बनवणार आहोत ते जे मिश्रण असणार ते गरम गरमच यावर टाकायचं आहे आणि लगेच आपल्याला चिक्की करून घ्यायची आहे. त्यासाठी पूर्वतयारी ही करून ठेवायची आपल्याला. मी हे कुरमुरे ना भाजून घेणार आहे, असे जरासे परतून घ्यायचे, म्हणजे थोडेसे असे क्रिस्पी करून घ्यायचे आपल्याला दोन मिनिटासाठी, म्हणजे कसे कुरकुरीत होणार आपले चिक्की जी आहे ना ती. नाही तर काही काही कुरमुरे कसे नरम असतात ना, त्यामुळे आपल्याला जरा परतवून घ्यायचे ते दोन मिनिटासाठी फक्त. हे बघा, हे आता काढून घेते. कुरमुरे जेव्हा भाजले ना त्या टायमाला मी पॅन गरम केलेला अगोदर. गूळ आता इथे मी गूळ टाकून आहे ना गूळ विरघळून घेतलेला इथे. आता आपल्याला याचा ना पाक असा एक तयार करून घ्यायचा आहे. कितपत पाक हवा ते तुम्हाला दाखवते मी कसा हवाय आपल्याला. ह्याचे तुम्ही लाडू पण बनवू शकता. मी आता चिक्की बनवते. मी थोडासा ना टाकून बघते पाक, आणि ढवळत राहायचंय सतत. हा बघा पाक आपला टाकलेला ना होत आलाय पाक आपला, अजून थोडासा आपल्याला करायचंय. असा ना टणक असा आवाज यायला पाहिजे. हा बघा होत आलाय आपला पाक, याचा रंगही बदली होतो. आता आपल्याला ना पटकन ह्याच्यामध्ये टाकायचंय, तरी पण मी आता एकदा परत चेक करते.
आपल्याला ना पाक असा ना कडक हवाय, म्हणजे असं पाण्यात टाकल्याबरोबर हा बघा हा काढला ना दोन मिनिटं थांबायचंय. दोन मिनिटानंतर आपल्याला, दोन मिनिटं नाही, अर्धा सेकंड, एक एक सेकंड वगैरे असं थांबायचंय. तोपर्यंत हा जो पाक आहे, तुम्हाला जर वेलची पावडर हवी तर वेलची पावडर पण टाकू शकता तुम्ही, मी नाही टाकणार आहे. आणि हा पाक मात्र ढवळत राहायचा आहे. हा बघा हा पाक आहे ना तयार होत आला, तयार झालेला आहे पाक. हा बघा हा आता पूर्णपणे पाक तयार झालेला आहे. हा काढला मी आणि हा बघा आवाज येतो ह्याचा. एवढा आपल्याला पाक हवाय कडक. आता आपल्याला ना लगेच यामध्ये टाकायचंय वन एट टी एस पी एवढं. आता आपल्याला जे काम करायचंय ना ते फास्ट करायचंय. सोडा टाकायचंय. सोड्याने कसं आपली किस चिक्की ना अशी छान होणार आहे मस्त. गुळाचा पाक आहे ना तो फुलतो असा. आणि एक चमचा एवढं तूप घालायचंय, म्हणजे कसं एक चकाकी येते चिक्कीला. आणि लगेच आपल्याला वन एट टी एस पी एवढं सोडा टाकायचा, बेकिंग सोडा. हा बघा पाक आहे ना असा फुलणार छान असा मस्त. लगेच आपल्याला टाकायचंय शेंगदाणे. ड्रायफ्रुट्स पण तुम्ही टाकू शकता, ड्रायफ्रुट्स पण टाकायचे तर टाका. आणि लगेच आपल्याला कुरमुरे टाकून परतवून घ्यायचं आहे. हे काम आपल्याला करायचं एकदम फास्टमध्ये, मिक्स करून घ्यायचं एकदम. कुरमुरे टाकून झाल्यावर आपल्याला लगेचच असं ना सगळं मिश्रण हे मिक्स करायचंय, कुरमुरे, शेंगदाणे आणि गुळाचा पाक जो आहे तो पटकन असा. आणि असा गरम गरमच आता झालेला आहे मिक्स करून, हे व्यवस्थित मिक्स करायचंय. गॅस मी बंद केला, याला जास्त टाइम शिजवायचं नाही आता. आता लगेचच काढून आपल्याला ग्रीस केलेलं आपलं जे आहे ना पोळपाट, नाही तर तुम्ही चॉपिंग बोर्ड आहे मिश्रण आता हे बघा, हे लगेच गरम गरम असताना हे मी टाकून घेते. गरम गरम असतानाच करायचं हे काम आपल्याला, पटकन फटाफट.
मला जसा आकार हवा आहे ना, आता हे गरम गरमच ह्याचे ना चिक्कीच्या वड्या करून घ्यायच्या आहेत. या कटिंग करून घ्यायचं आपल्याला गरम गरम असतानाच, थंड झाल्यावरती ते होणार नाही. वरती जर तुम्हाला तीळ हवे असतील तर तीळ किंवा शेंगदाणे हवे असतील तर शेंगदाणे, ड्रायफ्रुट्स तुम्ही काय पण टाकू शकता. आतपर्यंत सुरी टाकायची आहे. तुम्हाला कोणत्या आकाराची पाहिजे चिक्की त्या आकाराचं तुम्ही करू शकता. आणि पाच मिनिटं थांबायचं आहे. थंड गरम गरम असताना हे जर केलं ना तरच होणार आहे, थंड झाल्यावरती अजिबात होणार नाही. हे पाच मिनिटं थंड व्हायला द्यायचंय आणि आपल्याला मग हे चिक्की आपल्याला काढून घ्यायची आहे. मग अगदी सहज पाच मिनिटं झालेली आहेत, चिक्की काढून घेते. अलगद अगदी निघतात अगदी चिक्क्या या. हे बघा, मार्किंग करून घेतलेली ना म्हणून सहज अशा हे बघा तुटतात आहे पटकन. अगदी ना दहा ते पंधरा मिनिटांमध्ये होतात या, अजिबात वेळ लागत नाही आणि खूप अशा मस्त कुरकुरीत पण होतात. हे साईडचं तर या मी काढून घेते अशा सगळ्या. हे बघा किती छान सुंदर झालेल्या आहेत. आणि आपण त्याच्यामध्ये बेकिंग सोडा आणि टाकलंय आणि तूप टाकलेलं आहे. हे बघा, एक मी तुम्हाला तोडून पण दाखवते. मी तुम्हाला आता हे ना साईडचं आहे ना ते तोडून दाखवते. हे साईडचं आहे ते तोडून दाखवते. एकदम असे बघा छान मस्त झालेले आहेत. तर नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा आणि जर थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा.